नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मनपा भरतीच्या जाहिराती येणं चालू झालेलं आहे. बराचसा अवधी गेला पण पुढच्या मनपाची जाहिरात अजून आलेली नाही. सो विद्यार्थी मित्रांनो, येणारच आहे, डोंट वरी. या संदर्भात सेवा नियम नियम सेवा प्रवेश नियमावली अपडेट करणं गरजेचं होतं. त्यानुसार प्रत्येक मनपाच्या ह्या प्रोसेस चालू आहेत. काही दिवसात ते आपल्याला जाहिराती बघायला मिळतील. आता एक महत्त्वाची जाहिरात येऊन गेली आहे, मुंबई महानगरपालिका भरती. यामध्ये तुम्हाला माहिती आहे सहाशे वीस वेगवेगळ्या पदांसाठीची भरती होती. यासाठी फॉर्म भरण्याची डेट अकरा तारीख अकरा मे लास्ट होती, ती वाढून परत एकोणावीस मे करण्यात आली होती. आता फॉर्म भरण्याची प्रोसेस कंप्लीट झाली आहे. आता अर्ज किती आले आणि स्पर्धा किती असं थोडक्यात समजून घ्या. आणि तुम्हाला हे लक्षात घ्यायचं आहे की इथून पुढे मनपा भरतीच्या जाहिरातीसाठी सुद्धा खूप जास्त फॉर्म येतात आहे. सो तुम्ही आता काळजीपूर्वक अभ्यासाला लागा, मनपा भरतीची तयारी करा. मनपाची तयारी करायची असेल तर इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला मनपा भरतीच्या जाहिराती मनपा भरतीची मार्गदर्शनची बॅच अवेलेबल आहे, रेकॉर्डेड कोर्स अवेलेबल आहे. जर आम्ही लाईव्ह चालू केला तर याच फीमध्ये लाईव्ह पण तुम्हाला बॅच बघायला मिळणार आहे. सो लगेच तुम्ही बॅच जॉईन करू शकता. बॅचची फी फक्त चौदाशे नव्याण्णव प्लस जीएसटी. मी का सांगतो तुम्हाला आता, कारण येणाऱ्या जाहिराती फटाफट आल्या तर अभ्यासाला वेळ कमी मिळतो. एक्झाम तुम्हाला द्यायची असेल तर कॉम्पिटिशन जबरदस्त आहे. मग तेच तर तुम्हाला सांगतोय की अर्ज किती आले, थोडक्यात बघूया आपण अर्ज किती आले. ही बॅच तुम्हाला ज्यामध्ये अनुभवी शिक्षक वृंद आहे, स्ट्रिक्टली टीसीएस पॅटर्न आहे, पीडीएफ स्वरूपात नोट्स अवेलेबल आहे. किती वेळेस तुम्ही लेक्चर बघू शकता, अडीचशे प्लस टेस्ट सिरीज या बॅच मध्ये तुम्हाला अवेलेबल असणार आहे. चला आता मुख्य मुद्द्याकडे मी तुम्हाला घेऊन जातो. बघा, फॉर्म भरण्याची मुदत तुम्हाला माहिती असेल अठ्ठावीस मार्च पासून अकरा मे होती. अकरा मे पासून ती वाढून एकोणावीस मे पर्यंत वाढवण्यात आली होती. आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे की सत्तावीस तीन दोन हजार पंचवीस नोटिफिकेशन असं सांगतंय की तुम्हाला ही जी जाहिरात आहे यामध्ये तुम्हाला एकोणावीस तारखेपर्यंत फॉर्म भरायचे होते. बघा अकरा पर्यंत होती पण ती वाढून एकोणावीस पर्यंत करण्यात आली होती. ओके, आता यामध्ये लोकसत्ता न्यूजपेपरने एक महत्वाची अपडेट दिली. बघा त्यांनी आता तसं सहाशे अडुसष्ट जागा तशा नाही आहे, ह्या सहाशे वीसच जागा आहे. मी सगळं चेक केलं पण सहाशे वीसच जागा आहे, अडुसष्ट नाही. सहाशे वीस जागांसाठी सव्वा लाख अर्ज आलेले. किती? सव्वा लाख. म्हणजे ऍक्च्युअली अर्ज एक लाख सव्वीस हजार सहाशे तीन आले. म्हणजे आता हे अर्ज म्हणजे काय, ज्यांनी नोंदणी केली, काय ज्यांनी नोंदणी केली हे किती मुलं होते, अशी मुलं बघा इथे दाखवतो मी तुम्हाला, अशी मुलं होती एक लाख सव्वीस हजार सहाशे तीन होती नोंदणी केलेली, पण शुल्क नाही भरले. शुल्क भरलेले किती त्यापैकी एक्क्याऐंशी एकाहत्तर हजार आठशे एकोणनव्वद. किती? एकाहत्तर हजार आठशे एकोणनव्वद विद्यार्थ्यांनी शुल्क भरलेले. म्हणजे बाकीच्यांनी शुल्क भरलेच नाही. जवळपास असं म्हणूया की ते एकोणतीस आणि सव्वीस जवळपास त्रेपन्न चोपन्न हजार विद्यार्थ्यांनी शुल्क भरलेच नाहीये. म्हणजे बघा संख्या एवढी आहे बरं का, फॉर्म भरून एक्झाम देण्याची तयारीत आहे पण शुल्क भरलेले उमेदवार फक्त एवढे. बरेच कारण त्याला असू शकतात. सो कॉम्पिटिशन प्रचंड आहे. सहाशे वीस जागांसाठी जर एवढ्या एवढे अर्ज येत आहे, तुम्ही विचार करा पोस्ट किती आहे, वेगवेगळ्या तीस पोस्ट आहे यामध्ये. किती? वेगवेगळ्या तीस पोस्ट. कोणत्या कोणत्या तुम्हाला पोस्ट दाखवतो मी, कोणत्या कोणत्या बघा ह्या पोस्ट आहे बघा, इथपासून ह्या आहेत अकरा पोस्ट आहे. त्यानंतर यामध्ये या बारा पासून वीस पोस्ट आहेत. त्यांचं वेतन श्रेणी वेतन श्रेणी काय आहे, आवश्यक पदे किती, ते पण पदे तुम्हाला दिलेली तिकडे. त्यानंतर ही आहे एकूण तीस पदे, यामध्ये लिपिक टंकलेखकची सगळ्यात चांगली पदं आहेत, एकशे पस्तीस जागा त्याच्या आहेत. अशी सहाशे वीस पदांची ही जाहिरात आहे. यामध्ये एकूण पोस्ट जर आपण बघितल्या तर पोस्ट किती आहे, एकूण पोस्ट तुम्हाला बघायला मिळतात तर तीस वेगवेगळ्या पोस्ट आहे, सहाशे वीस जागा आहेत. सहाशे वीस जागा आहेत तर स्पर्धा किती आहे, मग एका जागेसाठी किती विद्यार्थी फॉर्म भरले इथे तुम्ही इथे जर बघितलं तर जवळपास एक लाख सव्वीस हजार सहाशे तीन आहे, पण ऍक्च्युअल किती आहे, ज्यांनी अर्ज शुल्क भरला एकाहत्तर हजार आठशे एकोणनव्वद, याला भागिले सहाशे वीस जर केले तर जवळपास एका जागेसाठी जवळपास एका जागेसाठी एकशे पंधरा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहे. किती, एकशे पंधरा विद्यार्थ्यांनी फॉर्म भरले. तुम्ही विचार करा, एकशे चौदा मुलांना मागे टाकून माझा नंबर लागला पाहिजे. ही भयंकर स्पर्धा आहे. बरेचसे विद्यार्थी शासकीय नोकरीसाठी प्रयत्न करत आहे आणि आता बघितलं असेल आज सकाळची न्यूज आहे, मुंबईमध्ये आठ कोरोनाचे रुग्ण सापडले, पूर्ण देशात दोनशे सत्तावन्न कोरोनाचे रुग्ण आहे. मग हे चाललं की प्रायव्हेट नोकरीवरती परत प्रॉब्लेम क्रिएट होणार, सरकारी नोकरी निवांत नोकरी आहे. सो यासाठी बरेचसे विद्यार्थी प्रयत्न करत आहे. सो मुंबई मनपा सारखीच अजून जाहिरात येणार आहे. जसं की तुम्हाला माहिती असेल नाशिक मनपाची जाहिरात यायलाच पाहिजे, कारण इथे कुंभमेळा होणार आहे दोन हजार सत्तावीसला. सो आता भरती प्रक्रियेला वेग आलेला आहे. त्याचप्रमाणे पिंपरी चिंचवड असेल किंवा इतर उरलेल्या जवळपास अठ्ठावीस एकोणतीस मनपा आहेत, पैकी आता एका मनपाची जाहिरात आली आहे, बाकीच्या ठाण्याची मनपा अजून ॲड येणं गरजेचं आहे. सो खूप मोठ्या प्रमाणात मनपा भरती होणार आहे, तयारीत राहा. आणि मनपा भरतीची तयारी करायची असेल तर इग्नाइट अकॅडमीची ही बॅच आहे जी तुम्हाला प्रॉपर गायडन्स करणार आहे. ही बॅच लगेच जॉईन करा, ज्याची फी चौदाशे नव्याण्णव प्लस जी एस टी. विद्यार्थी मित्रांनो, नंतर ॲड आल्यावरती अभ्यासाला वेळ कमी मिळतो, तोही वर्ग एक आहे की ॲड आल्यावर अभ्यास करतो, पण मला माहिती, माझ्या माहितीप्रमाणे त्यातले पाच सहा टक्केच विद्यार्थी फक्त सिलेक्ट होतात, बाकीचे विद्यार्थी फक्त अभ्यासच करतात, सिलेक्ट मात्र होत नाही. सो शेवटच्या वेळेस अभ्यास करण्यापेक्षा आत्तापासून तयारी हळूहळू करत राहिला त्याचा रिझल्ट नक्कीच येईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इग्नाइट अकॅडमीचं ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा, किंवा काही शंका असेल तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस एकसष्ट सतरा ह्या नंबरला कॉल करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.